मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणाऱ्या वेतनामध्ये हे 3 मोठे बदल आपल्याला दिसून येतील अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे आणि याबाबत शासन परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेलं आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, इतर भत्ते अदा करण्यासंदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि सदर परिपत्रकानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, त्याचबरोबर इतर देय भत्ते अदा करण्याकरता आवश्यक निधी खर्च करण्याकरता संचालक स्तरावर मंजुरी देण्यात येत आहे. सदरचा निधी हा संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना मंजुरी देण्यात येत आहे. यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचारी, पेन्शनधारक यांचे वेतन, निवृत्ती वेतन वेळेमध्ये अदा होणार आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये जिल्हा परिषदानिहाय यापूर्वी वितरण करण्यात आलेली तरतूद, सदर ज्ञापनाद्वारे नमूद करण्यात आलेली तरतूद तसेच एकूण तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता फरक विहित कालावधीमध्ये अदा होणार आहे. आणि या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे आपण दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.